जालन्याच्या विद्यार्थ्यांना आता मुंबई, पुणे, नाशिकमध्ये जाण्याची गरज नाही. जालन्यात होणार मेडिकल कॉलेज. जालना लोकसभेचे नेते, जुने शिवसेनेचे माजी नेते आणि बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्या बावीस वर्षाच्या संघर्षाला यश आलेलं आहे आणि जालना मेडिकल कॉलेजचे खरे शिल्पकार संतोष कोल्हे पाटीलच आहेत. टी व्ही बुलंद सेनेला ही सर्व कागदपत्र भेटली आहे. सलग तीन दिवस या विषयावरती ते मंथन करणार आहे. या विषयावर टी व्ही बुलंद सेना ही मालिका दाखवणार आहे. विधान परिषदचे नेते अंबादास दानवे यांनी संघर्षाला संतोष कोल्हे पाटील यांचं अभिनंदन केलं आहे. तर आईसाहेब श्रीमती कोल्हे पाटील म्हणाले की आमचा संतोष कोल्हे पाटील आयुष्यात कधी खोटं बोलत नाही, तो नेहमी सत्यवादी भूमिका घेतो. तर भास्करराव आंबेकर शिवसेने जिल्हा प्रमुख म्हणतात की मी संतोष कोल्हे पाटील मागच्या वीस ते बावीस वर्षांनी ओळखतो. त्यांचं काम खूप अत्यंत आहे, प्रामाणिक आहे, आक्रमक आहे आणि ते आमचे जुने सहकारी आहे आणि ते कधीही खोटं बोलत नाही हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. मी त्यांचंही अभिनंदन करतो. तर विविध नेते आणि विविध मान्यवरांनी सुद्धा संघर्षाला संतोष कोल्हे पाटील यांच्याबद्दल काय म्हटलंय, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर साहेब हे सुद्धा संघर्षाबद्दल काय बोलतायत, शिंदे गटातले वरिष्ठ नेते आणि मंत्री महोदयांनी सुद्धा या विषयावर शुभेच्छा दिल्या आहेत. याबद्दल टी व्ही बुलंद सेनेला अभिमान आहे की जालन्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये संघर्षाला संतोष कोल्हे पाटील यांच्यासारखं नेतृत्व पाठीशी उभं राहिलं म्हणून कॉलेजचा प्रश्न मार्गी लागत आहे. काहींकडे जर कागदपत्र असतील तर टी व्ही बुलंद सेनेला दाखवले पाहिजे, सत्य लोकांपर्यंत गेलं पाहिजे. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेना. लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जालना येथील ऑनलाईन कार्यक्रम उद्घाटन केलं. तर सडक मंत्री नितीन गडकरी पाच वर्षातून पहिल्यांदाच जालन्यामध्ये आले. यापूर्वी मात्र पाच वर्षे कुठ कुठं होते असा प्रश्न जालनेकर करतायत. काही पत्रकारांचं म्हणणं हे नुसतं निवडणूक पॅकेज आहे का, या विषयावरती रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी खुलासा करावा. धन्यवाद.